नमस्कार मित्रांनो, नव्या एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, खूप दिवसापासून बाहेर कुठे फिरायला आलो नाही, त्यामुळे मी आणि ज्ञान लॉंग ड्राईव्हला आलेलो आहोत. आणि लॉंग ड्राईव्हला कुठे आलो ते सांगतो मी. हे आहे धारूरचा घाट आणि ह्या घाटामध्ये पावसाळ्यामध्ये खूप सुंदर नजारा असतो, ते पाहण्यासाठी आम्ही दोघं जण आलेलो आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही घाट पाहिला नसेल तर नक्कीच पहा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बघूया धारूरचा घाट. सुंदर नजारा, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया लोग. आप देख सकते हैं, वहां हम जा सकते हैं. बहुत अच्छा नजारा दिख रहा है, लेकिन इधर पाऊस नहीं है, ऊपर पाऊस था. तुम्ही बघू शकता डोंगरांनी किती सुंदर हिरवीगार शाल पांघरली आहे आणि हे ढग पण तुम्ही पाहू शकता किती खाली आलेले आहेत. आणि हे आहे आपल्या धारूरचा. तर मित्रांनो, या घाटाला तुम्ही धारूरचं कोकण म्हटलं तरी हरकत नाही. पाहू शकता तुम्ही किती सुंदर नजारा आहे. जलमहाल वाव, किती सुंदर निसर्ग हा भोवतीने, मन करत सोडा रे, गीत गा रे, मला येत नाही रे. तर मित्रांनो, या लोकेशनला तर तुम्ही बघू शकता किती भारी दिसतंय, एकदम कोकणात आल्यासारखं जबरदस्त फील होत आहे. मित्रांनो, आता आपण घाटाच्या खाली आलो आणि घाटाच्या खाली एक तलाव आहे. ते तलाव इतका सुंदर दिसतो ना, त्याच्या शेजारी डोंगर आहे, ते पण मी तुम्हाला दाखवतो. हे आहे घाटाच्या खालचं सुंदर दृश्य. हा तलाव पण तुडुंब भरलेला आहे आणि रोडच्या नजीकच आहे. हे पहा मित्रांनो, तुम्हाला जर मासे घ्यायचे असतील तर इथं मासे असतात, पण आज ते माणूस नाही, तर मासे असतात प्रत्येक वेळेस. हे घाटाच्या शेजारी तलाव आणि सुंदर दृश्य बघा.
वाव, लालपरी, लालपुरी नाही, पंढरपुरी. मित्रांनो, पाहू शकता किती सुंदर नजारा आहे. मला आता सुंदर ह्याच्या पलीकडे दुसरा शब्द. ए, दमन, दमन, ए. हळू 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 हळू. मेरे को डर लगता है, डर लगता है. तर मित्रांनो, पाहू शकता किती सुंदर आहे. आणि तुम्ही पण इथे येऊन या निसर्ग परिसराचा अनुभव घ्या. जसे की दुसरे लोक येत आहेत, दिसले असतील तुम्हाला. कसं वाटतं ज्ञानू? डर लागायला? मला वाटतं निसर्गरम्य परिसरात आलो, किती भारी वाटायचं. सगळं भरलेलं तुंब, हिरवीगार डोंगर, झाडी, किती भारी दिसतं रोड. काय वाटतं तुला? भारी वाटतं. हा. भारीच वाटायला पाहिजे इकडे आल्यास. मित्रांनो, हे पाहू शकता, इथे हे बांध आहे. काय बांध काय रे त्याला काय म्हणतात? हा?
बंधारा.
बंधारा, बंधारा म्हणतो. पाणी बंधाऱ्यातून बाहेर आलं. सांडवा, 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 सांडवा. पाहू शकता, पाणी ओसांडून वाहत आहे. ते बघू शकता, सांडवा वाहत आहे. हा, आता पुढे एक बघा किती भारी डोंगर दिसतोय, पबजी सारखा. सरळ गाडी जाऊ दे तुला. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच संपला. धारूरचा घाट कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तोपर्यंत धन्यवाद. टाटा, बाय बाय. शेअर.